श्री स्वामी समर्थ. Shweta's Home मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोत्यांपासून प्राजक्ता हार कसा तयार करायचा. तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पडत जाईल. आणि कमेंटमध्ये नक्की कळवा हा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर आपण बघूया काय साहित्य लागतं ते.
तर मी इथे घेतले आहेत राईस पर्ल मोती, त्यानंतर गोल्डन मनी, क्रिस्टल मनी घेतले आहेत. त्यानंतर इथे आपली zero point three M M gauge wire आणि त्यानंतर घेतले आहे फोर एम एम तार. तर चला आपण राईस पर्ल पासून पहिले सुरुवातीला फुल तयार करून घेणार आहोत, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले त्याचप्रमाणे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक राईस पर्ल, त्यानंतर गोल्डन मनी. इथे तुम्ही तार कट करून देखील घेऊ शकता. आणि इकडच्या साईडने छोटी एक दोन ते तीन बोटांची तार सोडून आपण गोल्डन मनी साईडला करून व्हाईट मण्यामधून ओवून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये. आता मी इथे सेम प्रोसेस करून घेणार आहे. पुन्हा सेम आपण इथे गोल्डन मनी साईडला करून मोत्यामधून पुन्हा तार रिपीट ओवून घेणार आहोत. हे फुल कसं तयार करायचं ह्याचा डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. आता मी हे पूर्ण राऊंडमध्ये करून घेते. तर आता हे माझं दहा मणी इथे मी ओवून घेतलेले आहे, बघू शकता. आता आपण या दोन्ही तारेंना पॅक करून घेणार आहोत आणि यामध्ये मध्यभागी आपल्याला क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एका तारेमधून रेड कलरचा क्रिस्टलचा मणी मी इथे ओवून घेतला आहे.
आणि समोर घेऊन पुन्हा रिपीटवर तार काढून घेतलेली आहे आणि सेम असा व्यवस्थित राऊंड शेप आपण इथे तयार करून घेणार आहोत. बघू शकता. आता आपल्याला याच्यावरतून गोल्डन मनी लावायचे आहे. आपण इथे गोल्डन मनी ओवून घेत आहोत. आपल्याला जेवढे गोल्डन मनी या साईड याच्यावरतून बसणार आहेत तेच लावायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथे गोल्डन मनी पूर्ण ओवून आणि समोरच्या ह्याच्यातनं पॅक करून घेतले आहेत. आता आपण प्रत्येक मोत्याच्या कडाने गोल्डन मनी पॅक करून घेणार आहोत. खालच्या साईडने मोत्यांच्या तार घेऊन आपण इथे ही वरतून गोल्डन मण्यांच्या मधून काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे फूल पॅक करून घेणार आहोत. तर आता याला आपण मागच्या साईडने पॅक करून घेणार आहोत. समोरासमोर मोत्यांच्या पॅक करून घ्यायचे आहे. एक मोती ते समोरचा मोती खालच्या साईडने घेऊन पुन्हा वरती तार आपल्याला रिपीट काढत चालायची आहे. आणि अशा प्रकारे हे फूल इथे पॅक झालं आहे. तुम्ही बघू शकता. अशी मी इथे आता चार फुलं तयार करून घेणार आहे. तर आता आपण ह्या मोठ्या तारेला गीज वायरला फिक्सिंग करण्यासाठी आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर मी इथे जी फोर एम एमची गीज तार आहे आपली, तर ती कट करून घेणार आहे आणि याला आपल्याला बेससाठी हिला इथे बेससाठी आपल्याला हिला रोल करून घ्यायची आहे.
तर इथे अशा प्रकारचा आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी सगळे बेस तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याला काय करणार आहोत, साईडने देखील इथे टर्न करून घेणार आहोत. टर्न करून आणि आता आपण काय करणार आहोत, हे जे फ्लॉवर्स आहेत ते आपण आता यावर बेसवर अटॅच करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. तर आता आपण काय करणार आहोत, मध्यभागी सेंटरला ही तार ओवून घेऊन आपण त्यावर हे फ्लावर अटॅच करून घेणार आहोत. अशा प्रकारे ठेवून तुम्ही बघू शकता. आणि आपण ह्याला मोत्यांमधून ज्या प्रकारे अटॅच करत चालतो तशा पद्धतीमध्ये इथे आपण ह्याला अटॅच करून घेत राहणार आहोत. बॅक साईडने देखील दाखवते मी तुम्हाला. तर समोरासमोर आपण आता हे मोती पॅक करून घेणार आहोत बेसमधून. अशा पद्धतीमध्ये आपण हे पॅक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. आणि हे लास्टला राहिलेल्या तारेचा स्प्रिंगमध्ये आपण ह्याला रोल करून घेणार आहोत. आणि जी एक्स्ट्राची तार आहे ते आता आपण कट करून व्यवस्थित इथे दाबून पॅक करून घेणार आहोत, जेणेकरून ती टोचणार नाही कुठल्या प्रकारे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या साईडने देखील लूप तयार करून घेणार आहोत.
आणि आता मी इथे एक लूप तयार करून घेतला आहे. आता मी ह्याला बॅक साईडने बघू शकता डायरेक्ट लूप मी पॅक करून घेतले आहे. आता आपण ह्या दुसऱ्या फुलाला देखील मी इथे लूपवर अटॅच बेसवर अटॅच करून घेतले. आता आपण काय करणार आहोत, हे जे स्ट्रेट जे बेस आहे आपण ह्या दुसऱ्या कडीमध्ये गुंतवून आता बॅक साईडने फक्त कर्ल करून घेणार आहोत. आणि एका साईडने आता आपण वरचा वरच्यासाठी जो गोंडा आहे हाराचा ते लावण्यासाठी इथे लूप तयार करणार आहोत. तुम्ही इथे जे कर्ल करायची जी पकड असते ती देखील यूज करू शकता. अशा प्रकारे मी तीन लेयरमध्ये हे फुलं लावून घेतलेले आहे, बघू शकता. अशा पद्धतीमध्ये इथे हे आपलं तीन पॅच बसवून झाले आहे. आता मी राहिलेले तीन पॅच आणि हा मधला पॅच बसवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण आता राहिलेले जे फुलं आहेत ते देखील बेसवर पॅक करून घेणार आहोत. व्यवस्थितरित्या आपल्याला ही जी डिझाईन आहे ती पॅक करून घ्यायची आहे. तुम्हाला मी पुन्हा एकदा एक करून दाखवते. व्यवस्थित इथं आपल्याला आता हे फूल पॅक करून घेत चालायचं आहे मोत्यांच्या वरतून. अशा प्रकारे आपला चकोर इथे पॅक करून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला गोंडे बसवून घेणार आहोत. या लूपमध्ये आपण फक्त गोंडा अडकून देणार आहोत आणि सेट सगळा व्यवस्थित सरळ करून इथे गोंडा पॅक करून घेणार आहोत आपण.
तर अशा पद्धतीत आपला चोकर तयार झाला आहे, बघू शकता. ओके, तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.